नमस्कार मित्रांनो, मराठी आणि हिंदी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री priya marathe हिचे निधन झाले. ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत आलेल्या या बातमीने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. वयाच्या अवघ्या अडतीसव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतल्याने अनेकांना मोठा धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून ती कर्करोगाशी झुंज देत होती, पण ही लढाई अपयशी ठरल्याने तिची प्राणज्योत मालवली. priya marathe गेल्या वर्षभरापासून सोशल मीडियावरही विशेष सक्रिय नव्हती. तिने अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्या त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पती शंतनू मोघे यांच्यासोबतचे काही फोटो शेअर केले होते. हीच तिची सोशल मीडियावरील शेवटची पोस्ट ठरली. तिच्या या अकाली जाण्याने तिच्या चाहत्यांना आणि सहकाऱ्यांना धक्का बसला आहे. priya मराठेने नाटक, मालिका, चित्रपट व सर्व माध्यमांवर आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. सकारात्मक, ऐतिहासिक, नकारात्मक भूमिका तिने सुंदर पद्धतीने साकारल्या आहेत. आतापर्यंत तिने अनेक लोकप्रिय मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये काम केले आहे.